गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
या चौकामध्ये आजपर्यंत दोन ते तीन सभा झाल्या, परंतु या तिन्ही सभेची उच्चांकी गाठणारी ही सभा, इथून जिथपर्यंत आमची नजर जात नाही तिथपर्यंत फक्त लोकच लोक आहेत, मतदारच मतदार आहेत. हे सर्व मतदार येत्या वीस तारखेला कमळ या चिन्हावर मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. ही निवडणूक आता फक्त दोनच दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि या दोन दिवसामध्ये जोरदारपणे आपण भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे. यासाठी ही आजची ही प्रचार सभा इथं या थोरात चौकामध्ये आयोजित केली असून या सभेला उपस्थित आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, आणखीन एक माजी ताराराणीचे अध्यक्ष प्रकाशजी दत्तवाडे साहेब, तसेच दीपक राशनकर, ऋषभजी जैन, कामगार नेते व ज्येष्ठ नेते मिश्रीलालजी जाजू, जवाहरजी छापडा, आणखीन एक ज्येष्ठ नेते धोंडीरामजी जावळे, मोसमी आवाडे, उर्मिला गायकवाड, वैशाली डोंगरे, अतनीच्या माजी नगराध्यक्षा गीता तोरे मॅडम, आमचे मार्गदर्शक जवाहरजी छाबडा, दीपक पाटील, सुनील पाटील, तानाजी पवार आणि मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, या निवडणूक ही आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि चौकार आणि षटकार मारण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व महाराष्ट्राचे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस आपल्यासमोर मार्गदर्शन करणार आहेत आणि ही सभा गाजवणार आहेत. मित्रांनो, आज ही उच्चांकी एवढी मोठी सभा, या सभेसाठी अनेक जण आमच्या माता भगिनी इथं आलेल्या आहेत. त्यांचा आशीर्वाद आमचे उमेदवार राहुल आवाडे यांना मिळणारच आहेत आणि मतांचा पाऊस देखील वीस तारखेला मतांच्या रूपानं पेटीमध्ये पडणार आहे.
या निवडणुकीमध्ये आमच्या सत्तर हजार बहात्तर हजार ज्या लाडक्या बहिणी आहेत आणि आमच्या संजय गांधीचे पस्तीस हजार जे लाभार्थी आहेत त्या सर्व महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. महिलांचा सन्मान करणारी ही महायुती सरकार आहे. भाजपा महायुती सरकार ही महिलांचा सन्मान करणारी अशी ही सरकार आहे. या सरकारनं ज्यावेळी पंधराशे रुपये लाडक्या बहिणीसाठी जाहीर केलं त्यावेळी विरोधकांची पायाखालची वाळू ही सरकायला लागली आणि ते आता कोर्टात गेले ही योजना बंद करण्यासाठी, परंतु कोर्टानं देखील त्यांना हाकलून लावलं. अनेक भगिनींना वाटत होतं या सरकारमध्ये ही योजना जाहीर झाल्यानंतर पैसे जमा होतील नाही होतील, परंतु नोव्हेंबरपर्यंतचे पैसे सात हजार पाचशे रुपये हे आमच्या या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तसेच आमचे संजय गांधीचे जे पस्तीस हजार लाभार्थी आहेत त्यांचं अडीच वर्षापूर्वी हे पेन्शन फक्त एक हजार रुपये होतं, परंतु ज्यावेळी भाजपा महायुती सत्तेवर आली त्यांनी मागच्या अठरा एकोणीस महिन्यापूर्वी पाच जून रोजी हे पेन्शन पंधराशे रुपये केलेलं आहे. आणि आमच्या भाजपा महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये आता हे पेन्शन आमच्या लाडक्या बहिणींचं एकवीसशे रुपये तर होणारच आहे, परंतु आमचे संजय गांधी आणि श्रावणबाळचे इथं अनेक लाभार्थी आहेत त्यांचं सुद्धा पेन्शन हे एकवीसशे रुपये होणार आहे. मी परवा दिवशीच या भाजपा महायुतीचे उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांच्यासमोर मी संजय गांधीचा अध्यक्ष म्हणून त्यांच्याबरोबर मीटिंग केली आणि त्यांना सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणींना हे एकवीसशे रुपये तर होणार आहे आणि आमच्या संजय गांधी आणि श्रावणबाळच्या देखील एकवीसशे रुपये होणार आहे, परंतु आमचे संजय गांधी आणि श्रावणबाळमध्ये ही जी मंडळी आहेत ती सर्व पासष्ट वर्षावरील आहेत, ती विधवा आहेत, ती दिव्यांग आहेत, काही कॅन्सर पीडित आहेत, त्यांचं पेन्शन हे तीन हजार रुपये होणे व्हावं म्हणून तुम्ही सर्वात प्रथम या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळी तेवीस तारखेला निकाल लागेल त्यावेळी तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात प्रथम प्रश्न या आमच्या लाभार्थ्यांचा मांडावा आणि त्यांनी ते तीन हजार रुपये पेन्शन करून आणावं अशी मी त्यांना विनंती केली आणि ती विनंती त्यांनी मान्य केलेली आहे.
आता आमच्या लाभार्थ्यांचं पेन्शन हे तीन हजार रुपये तर होणारच आहे. मी ज्यावेळी अध्यक्ष झालो त्यावेळीपासून या पावणे दोन वर्षामध्ये नवीन दहा ते अकरा हजार लाभार्थी हे संजय गांधी आणि श्रावण बाळचे झालेले आहेत. म्हणजे कुणालाही कुठलाही कागदपत्र व्यवस्थितपणे असं दुर्बीण लावून न बघता लाभार्थ्यांचं काम करावं या उद्देशानं काम केलेलं आहे. कारण भाजपा महायुतीचं सरकार आणि आमचे नेते सुरेशरावजी हाळवणकर साहेब, प्रकाशरावजी आवाडे या सर्वां दोघांनी आम्हाला सांगितलं की कुठलंही स्क्रुटनी मोठ्या प्रमाणात या लाभार्थ्यांची करायची नाही आहे. या भाजपा महायुतीनं आमच्या महिलांच्यासाठी एस टीमध्ये अर्ध तिकीट केलं. आज आमच्या माता भगिनी पंढरपूरला असू दे, अक्कलकोटला असू दे, माहेरी जाण्यासाठी असू दे, कुठेही जाण्यासाठी असू दे, एस टीचा भर भरपूर वा वापर करतात. आणि आता ही एस टी ही फायद्यामध्ये आलेली आहे. पूर्वी ही एस टी महामंडळ तोट्यात होतं, परंतु ज्यावेळी आमच्या महिलांचा सन्मान करण्यासाठी त्यांना अर्ध तिकीट केलं त्यावेळीपासून आमची ही एस टी पूर्णपणे फायद्यामध्ये आलेली आहे. आणखीन एक या भाजपा महायुतीनं आमच्या पासष्ट वर्षावरील जे साठ वर्षावरील जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे महिला आहेत, त्यांच्यासाठी तीर्थदर्शन नावाची योजना केलेली आहे. त्यांना आता महाराष्ट्राबाहेर अयोध्येला जाण्यासाठी, काशीला जाण्यासाठी, मथुरा असू दे, उज्जैन असू दे, कुठेही जाण्यासाठी किंवा अजमेर दर्गा असू दे, जाण्यासाठी या महायुती सरकारनं तीर्थदर्शन योजनेमध्ये तीस हजार रुपये साठ हजार साठ वर्षाच्या आमच्या सर्व माता भगिनीसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना केलेली आहे. डिजिटल इंडियाद्वारे मोदीजी आता डायरेक्ट आपल्याला शेतकऱ्यांना लाभ देत आहेत. महाराष्ट्र सरकार सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देत आहे, ते आता नऊ हजार रुपये ते करणार आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून काम करणारे आहे. साठ वर्षाच्या काँग्रेसच्या काळामध्ये कुठलंही जास्ती कामं झालेलं नाहीत. त्यांनी फक्त गरिबांना गरीब ठेवणं आणि श्रीमंतांना श्रीमंत करणं एवढंच काम केलं. परंतु आपल्या सरकारनं या काळामध्ये, या अडीच वर्षामध्ये अनेक चांगली केले कामं केले आहेत. राहुल प्रकाश आवाडे हे आमदार नसताना देखील इचलकरंजीमध्ये सुळकूड पाणी आणण्या आणण्यासाठी तर त्यांनी कटिबद्धच आहेत. ते पाणी आणण्यासाठी कमीत कमी तीन वर्ष लागतील हा विजन समोर ठेवून त्यांनी इचलकरंजीमध्ये बंद असलेले एकशे सत्तावन्न बोरिंगमध्ये मोटर बसवून दिली. साठ नवीन बोरिंग या इचलकरंजीमध्ये मारून दिलेत. सौर ऊर्जेचं जे आपले लाईट लागलेले खांब आहेत ती भागाभागामध्ये त्यांनी लावून दिली. असं काम हे आमदार नसताना केलेलं आहे. आमदार झाल्यावर किती जोरात काम करतील याची चुणूक त्यांनी दाखवलेली आहे. मी मतदार सर्व इचलकरंजीच्या बंधू भगिनींना ही विनंती करतो की अतिशय चांगलं काम राहुलजी आवाडे हे करत आहेत. यंग डायनामिक युथ आयकॉन म्हणून त्यांनी आपली प्रतिमा निर्णय निर्णय केलेली आहे. जागेवर बोट आणि लगेच पलटी म्हणजे एकदम फास्ट काम करण्याचं काम त्यांच्याकडे आहे. धडाडीचा निर्णय घेण्याची क्षमता आहे. जिल्हा परिषदचा सदस्य असताना सुद्धा त्यांनी जोरदारपणे काम केलेलं आहे. इचलकरंजीला अशा पद्धतीचा एक यंग डायनामिक आमदार असावा म्हणून त्यांच्या मागे आता प्रकाशरावजी आवाडे या नगरीचे आमदार व आमचे नेते व माजी आमदार सुरेशरावजी हाळवणकर साहेब या दोघांची ताकद, या दोघांचं मार्गदर्शन त्यांना लाभणार आहे. या भाजपा महायुती सरकारनं मराठा आरक्षणासाठी सर्वात पहिला काम केलेलं आहे. सारथी योजना असू दे, राजा छत्रपती राजाराम सारथी योजने योजना चालू करून नववी, दहावी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला आठशे रुपये, वर्षाला नऊ हजार सहाशे रुपये याप्रमाणे नववी, दहावी, अकरावीच्या विद्यार्थ्यांना मराठी मुलांना देण्याचं काम हे महायुती सरकार आता इथून पुढे करणार आहे. तुमचं जे लाईट बिल येतंय, लाईट बिल आलं की कुणाचं पाचशे येतंय, कुणाचं सातशे येतंय, कुणाचं हजार येतंय. लाईट बिल बघितल्यावर आमच्या माता भगिनी थोडं तोंड वाकडं करतात, अरे लाईट बिल जास्त आलं. परंतु हे विजन ठेवून भाजपा महायुती सरकारनं सोलर योजनेचं योजनेवर काम चालू केलेलं आहे. आता घराघरामध्ये सोलर लावण्याचं काम भाजपा महायुती सरकार करणार आहे आणि तुमचं जे लाईट बिल येत आहे ते झिरो करण्याचं काम भाजपा महायुती सरकार येत्या काळामध्ये करणार आहे. हे सगळं विजन भाजपा महायुती सरकारचं आहे. एक मोठी मोठी कामं ही भाजपा महायुती सरकार ही कंटिन्युअसपणे करत आहेत. योग्य काळ आठवा तुम्ही अडीच वर्षापूर्वीचा, ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी ते कोरोना काळामध्ये घरात बसून फक्त फेसबुक लाईव्हवर काम करत होते. लोकांच्या मध्ये ते उतरले नाहीत, कुठलंही काम त्यांनी केलं नाही. त्यावेळी काम केलं कोरोना काळामध्ये फक्त मोदीजींनी केलं. आज आपण विसरलोय, दोन दोन लस आपल्याला मोदीजींनी दिली म्हणून आज तुम्ही आम्ही आज इथं बसलेलो आहोत. कोरोना काळामध्ये ऐंशी कोटी लोकांना धान्य हे मोदीजींनी दिलंय. एवढं काम चांगलं हे मोदीजी करत आहेत. वंदे भारत ट्रेन जी आता इचलकरंजीतून पुण्या पुण्याला जायला किंवा कोल्हापुरातून आपल्याला पुणे आणि मुंबईपर्यंत जायला आता तीन ते चार तासामध्ये आपण मुंबई आणि पुणा हे अंतर गाठणार आहे. एअरपोर्टचं चांगलं काम हे भाजपा महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणजे काम करायचं ते फक्त भाजपा महायुती सरकारनं. मागच्या वेळी फेक नेरेटिव्ह सेट करायचं काम या महाविकास आघाडीवाल्यांनी केलं होतं की भारतीय जनता पार्टीचं गव्हर्नमेंट आल्यानंतर संविधान बदल बदलणार. परंतु कालच शहापूरच्या चौकामध्ये आमचे रोडकरी म्हणजे गडकरी साहेब यांची सभा झाली. त्यांनी सांगितलं, silent feature of the constitution cannot be changed.
केशव भारतीची जी केस होती सुप्रीम कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टानं देखील ठासून सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान हे कुणालाही बदलता येणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी गव्हर्नमेंट यांनी तर संविधानाला ठेवून शपथ घेऊन सांगितलंय की कुणाचा बाप जरी आला तरी हे आरक्षण किंवा आपलं संविधान हे बदलू शकणार नाही, हे भारतीय जनता पार्टी आणि सर्व नेत्यांनी ठासून सांगितलंय. त्यामुळे आता आता यांना फेक नेरेटिव्ह सुद्धा सेट करता येत नाही. आता विरोधकांना इथल्या समजलेलं आहे की आपण आता हारणार आहोत, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांना त्यांचा पराभव निश्चित दिसू लागला. आता त्यांनी आपलं जे राजकारण आहे ते जाती पातीवर न्यायचं चालू केलंय. ज्यावेळी आपल्याला पराभव दिसायला लागतो त्यावेळी तो माणूस ती निवडणूक जातीवर नेण्याचा प्रयत्न करतो. परंतु माझी इचलकरंजीच्या तमाम जनतेला विनंती आहे की या इलेक्शनमध्ये कुठलाही जात पात न बघता मराठा असू दे, लिंगायत असू दे, जैन असू दे, मारवाडी असू दे, ब्राह्मण असू दे, ढोर वेश तेली लो परीट सुतार कुठल्याही जातीचा असू दे, हम सब एक है, हम सब एक है और एक है तो सेफ है. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, येत्या वीस तारखेला आमच्या या बहात्तर हजार माता लाडक्या बहिणींनी, पस्तीस हजार आमचे जे सगळे आमचे संजय गांधीचे लाभार्थी आहेत, श्रावणबालचे लाभार्थी आहेत, त्यांनी तर ही निवडणूक हातामध्ये घेतलेलीच आहे. परंतु इथं बसलेला एक मोठ्या प्रमाणात युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी, कामगार या सर्वांना माझी विनंती आहे की ही निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आपल्याला करायची आहे. मागच्या वेळी पडलेलं प्रकाश आवाडे साहेबांना मतदान आणि राहुल आणि आमचे सुरेशराव हाणकर हाळवणकर साहेबांना पडलेलं मतदान यांची जर बेरीज केली तर एक लाख नव्वद हजाराचं लीड इथून इचलकरंजीतून हे राहुल प्रकाश आवाडे यांना मिळायला पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण कामाला लागलं पाहिजे. माझी सर्वांना विनंती आहे की वीस तारखेला सकाळी उठून सर्वप्रथम पहिले मतदान फिर जलपान या उद्देशानं तुम्ही आपापल्या सगळ्या पाच घरामध्ये आजूबाजूच्या तुम्ही सगळेजण जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की कमळ या चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे आणि या सर्व योजना ज्या सर्वसामान्यांच्या सेवेसाठी भाजपा महायुतीने चालू केलेल्या आहेत त्या योजना आपल्याला पूर्ववत चालू करण्यासाठी, पूर्ववत सर्व योजना चालू ठेवण्यासाठी आणि इचलकरंजीचा विकास, विकास आणि फक्त विकास करण्यासाठी राहुल प्रकाश आवाडे यांना तुम्ही प्रचंड मतानं विजयी करा हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.